आजची ही कथा आम्हाला त्रिशा यांनी पाठवलेली आहे. हा अनुभव त्यांच्या वडिलांसोबत घडलेला आहे. ही घटना अनेक वर्षापूर्वीची आहे. तेव्हा त्यांचे वडील अहिल्यानगर जिल्ह्यात सरकारी नोकरीत ड्रायव्हर म्हणून कार्यरत होते. ते एका सरकारी अधिकाऱ्यांची गाडी चालवत असत. सरकारी ड्रायव्हर असल्यामुळे त्यांना नेहमीच साहेबांसोबत वेगवेगळ्या शहरांमध्ये जावं यावं लागायचं. कधीकधी तर ते सलग दोन तीन दिवस घरीही येत नसत. अशाच एका दिवशी ते आपल्या साहेबांना दुसऱ्या शहरात त्यांच्या घरी सोडण्यासाठी गेले होते. दोन दिवसानंतर जेव्हा ते घरी परतले तेव्हा ते खूपच आजारी दिसत होते. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की कसं ते एका चकव्याच्या जाळ्यात अडकले होते आणि कसं महाकालीच्या आशीर्वादामुळे त्यांचा जीव वाचला. हाच त्यांचा खरा अनुभव आहे, ज्याचं मी कथेत रूपांतर केलं आहे. आता पुढे ही कथा मी तुम्हाला त्यांच्याच नजरेतून सांगणार आहे. माझं नाव गजराज. ड्रायव्हरची नोकरी करताना मला अनेक वर्ष झाली होती. कामामुळे अनेकदा अनोळखी ठिकाणी जावं लागायचं. त्या काळात आजच्यासारखे मोबाईल किंवा जी पी एस नव्हते. ही घटना त्या दिवशीची आहे जेव्हा मी माझ्या साहेबांना त्यांच्या घरी सोडण्यासाठी गेलो होतो. त्यांच्या घरी पोहोचलो तेव्हा कळले की त्यांच्या आई त्याच दिवशी चारधाम यात्रेवरून परतल्या होत्या. घरात पाऊल टाकताच त्यांनी माझ्या हातात कुठला तरी प्रसाद दिला आणि जबरदस्तीने माझ्या मनगटावर एक धागा बांधला. माझं सगळं लक्ष फक्त लवकरात लवकर परत जाण्यावर होतं, कारण प्रवास खूप लांबचा होता, जवळपास दीडशे ते दोनशे किलोमीटरचा. मी थोडंसं खाल्लं पिल्लं आणि साहेबांच्या घरातून निघालो. निघताना त्यांच्या आईंनी पुन्हा एकदा घडी घातलेला कागद माझ्या हातात दिला आणि म्हणाल्या, हा गाडीत ठेव आणि याची एक छोटी फ्रेम करून गाडीच्या पुढे लाव. मी त्या कागदाकडे नीट पाहिलंही नाही की त्यावर काय आहे. सरळ तो खिशात टाकला आणि निघालो. रस्त्यात गाडीची टाकी फुल केली आणि त्या शहरातून बाहेर पडलो. कदाचित तो दिवसच माझ्यासाठी वाईट होता. दुपारी वाटेत अचानक गाडीचं टायर पंक्चर झालं. टायर बदलायला जवळपास एक तास गेला. पुन्हा पुढे निघालो तर काही किलोमीटरवर घाटात प्रचंड ट्रॅफिक लागलेलं होतं. अर्धा तास गाडी तिथेच उभी होती. चौकशी केल्यावर कळलं की पुढे कुठेतरी अपघात झाला आहे. त्यावेळी स्वतःवरच राग येत होता. आधीच बराच वेळ वाया गेला होता आणि आता हे ट्रॅफिक. संध्याकाळ झाली होती. थंडीचे दिवस असल्यामुळे थंडीही वाढत चालली होती. अर्ध्या तासानंतर गाड्या हळूहळू पुढे सरकू लागल्या. थोडं पुढे गेल्यावर मला डोंगरात राहणारे काही लोक त्यांच्या कुटुंबासह जाताना दिसले. मी त्यांना हाक मारून विचारलं, पुढे ट्रॅफिक किती आहे? त्यातल्या एका माणसाने मागे पाहत उत्तर दिलं, नीट माहिती नाही, पण रांग खूप लांब दिसते. खरं सांगायचं तर त्या क्षणी मला विश्रांतीची फार गरज होती. सलग गाडी चालवून मी खूप थकलो होतो. मी त्यांना विचारलं, इथून बाहेर पडायला दुसरा काही रस्ता आहे का? तो माणूस म्हणाला, नाही, हाच एकमेव रस्ता आहे. निराश होऊन मी त्यांना धन्यवाद दिला. ते पुढे निघून गेले. पण त्यांच्यातलाच एक चौदा ते पंधरा वर्षाचा मुलगा थोडं पुढे जाऊन परत माझ्याकडे आला. तो म्हणाला, बाबा बरोबरच म्हणाले, पक्का रस्ता नाही, पण एक कच्चा रस्ता आहे. आम्ही ज्या कच्च्या रस्त्याने चाललो आहोत तिथे गाडी घातली तर खाली फिरून जावं लागेल, थोडं गाव आणि जंगल लागेल, पण तुम्ही इथून खूप पुढे निघून जाल. असं बोलून तो पुन्हा त्यांच्या डोंगराळ बोलीत काहीतरी पुटपुटत पुढे निघून गेला. थोडा विचार करून आणि वैतागून मी गाडी मुख्य रस्त्याऐवजी त्या कच्च्या रस्त्यावर घातली. काही किलोमीटर गेल्यावर एक गाव पार केलं, पण लक्षात आलं की अंधार आता वाढत चालला होता. पुढे आसपासच्या लोकांना विचारत मी पुढे गेलो, पण त्यानंतर एकही गाव दिसलं नाही. पाहता पाहता अंधाराची काळी शाई उजेडावर पसरू लागली. रस्ता पुढे जाताना झुडूप अधिकच दाट होत चालली होती. बहुतेक हाच तो जंगलाचा भाग असावा ज्याबद्दल त्या मुलांना सांगितलं होतं. मी स्वतःला खात्री करून घेण्यासाठी एका जागी गाडी थांबवली. बाहेर उतरून आजूबाजूला नजर टाकली. सगळीकडे विलक्षण शांतता होती. त्या अपुऱ्या प्रकाशात पुढे जाणाऱ्या रस्त्याचा अंदाज घेण्याचा मी प्रयत्न करत होतो. तेवढ्यात अचानक मागून कोणाच्या खोकल्याचा आवाज माझ्या कानावर पडला. एक वृद्ध माणूस झाडांमधून एका पायवाटेने कुठेतरी जात होता. मी त्यांना हाक मारली आणि धावत त्यांच्या जवळ गेलो. बाबा, मला हायवेवर जायचे आहे, हा रस्ता बरोबर आहे का? त्यांनी माझ्याकडे पाहिलं, मग पुढे जाणाऱ्या रस्त्याकडे. त्यांच्या कपाळावर चिंतेच्या रेषा उमटल्या. थोडा विचार करून ते म्हणाले, इथून हायवेचा रस्ता लागतो खरा, पण या वेळेला हा रस्ता योग्य नाही. तू मागे परत जा. शिवाय हा रस्ता गाड्यांसाठी नाही, खूप कच्चा रस्ता आहे, गाडी वेगात चालणार नाही, मध्येच अडकशील. पण त्यावेळी माझ्या डोक्यात फक्त एकच गोष्ट होती, आधीच खूप वेळ वाया गेला आहे आणि आता पुन्हा दहा ते बारा किलोमीटर मागे जायचं. आयुष्यात मी अनेकदा पाहिलं की माणूस रागात आणि अहंकारात नेहमीच चुकीचा निर्णय घेतो. त्या दिवशी मीही तेच केलं. मी त्या वृद्ध माणसाचं ऐकलं नाही. खोटीशी हसू देत त्यांना धन्यवाद दिले आणि गाडीत बसलो. मनात विचार आला, जर हायवे पुढेच कुठेतरी असेल तर उगाच मागे कशाला जायचं?
मी गाडी सुरू केली आणि पुढे निघालो. मागे पाहिलं तर तो वृद्ध माणूस तिथेच उभा राहून मला पाहत होता. रस्ता खराब असल्यामुळे मी फक्त तिच्या वेगाने गाडी चालवत होतो. काही वेळातच पूर्ण अंधार पसरला. आजूबाजूला सगळं काळ्या घनदाट अंधारात गडप झालं. थंडीमुळे कोहराही वाढत चालला होता. मी हेडलाईट लावली. कोहऱ्याने भरलेल्या अंधाराला चिरत गाडी हळूहळू पुढे सरकत होती. अचानक एक जोरदार धक्का बसला. काहीतरी प्रचंड ताकदीने गाडीवर आदळलं. मोठा आवाज झाला आणि गाडी झटक्यात बंद पडली. हेडलाईटही आपोआप बंद झाली. तोपर्यंत इंजिनचा आवाज कानावर पडत होता, त्यामुळे आजूबाजूच्या अंधाराची जाणीव नव्हती. पण गाडी बंद पडताच सगळीकडे दाट सन्नाटा पसरला. असं वाटलं जणू क्षणार्धात सगळं जग अंधारात बुडालं. थंडीमुळे मी गाडीच्या काचा वर केल्या होत्या. बाहेर दाट कोहरा होता, काहीच दिसत नव्हतं. त्या अचानक झालेल्या धडकेमुळे माझा श्वास जोरात चालू होता. हृदय धडधडू लागलं. थोडं धैर्य गोळा करून मी पुन्हा हेडलाईट सुरू केली, पण जिथपर्यंत प्रकाश पोहोचत होता तिथे काहीच दिसत नव्हतं. जणू ती हेडलाईट त्या काळ्या गहिऱ्या अंधाराशी झुंज देत होती आणि ती झुंज अपयशी ठरत होती. इतक्या वर्षाच्या अनुभवावरून एवढं नक्की कळलं होतं की काहीतरी जड वस्तू गाडीवर आदळली आहे, पण ते माणसं होती की प्राणी हे कळत नव्हतं. मी काही वेळ गाडीतच शांत बसून आजूबाजूची हालचाली किंवा आवाजाची वाट पाहिली, पण काहीच घडलं नाही. शेवटी धाडस करून बाहेर पाहायचं ठरवलं. हळूच मी गाडीचं दार उघडलं. बाहेरच ती थंड हवा अंगावर येताच माझं संपूर्ण शरीर थरथर कापू लागलं. मी हळूच एक बाहेर पाऊल टाकलं आणि गाडीच्या दरवाजाजवळच उभा राहिलो. आजूबाजूला कमालीची शांतता होती. फक्त गडद अंधार. आसपास जे वडाचे झाडं होते त्यावर बहुधा घुबड बसलेली असावीत. मधून मधून त्यांच्या डरकाळीसारख्या आवाजांची चाहूल लागत होती. रात्रीच्या अंधाराची काळीशाही इतकी दाट पसरली होती की आकाशाचं जणू काळ्या पडद्यामागे हरवलं होतं. ते पाहून क्षणभर माझ्या मनात शंका आली की मी कुठल्या भुताटकी ठिकाणी तर आलो नाही ना? मी तिथेच उभा राहून मागे पाहिलं, पण मागे इतका घनदाट अंधार होता की काहीच दिसत नव्हतं. त्यावेळी माझ्याकडे टॉर्चही नव्हता. मी त्या काळोख्या अंधाराकडे एकटक पाहत राहिलो. जणू ते ठिकाणच मला सांगत होतं, इथून परत जा. मी गाडीच्या पुढच्या बाजूला जाऊ लागलो. गाडीला नक्की काय धडकलं होतं ते पाहायचं होतं. दोन चार पावलं पुढे गेलो आणि पाहिलं तर तिथे साधारण सहा सात वर्षाचा एक मुलगा बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिसला. ते दृश्य पाहताच मी प्रचंड घाबरलो. हा मुलगा कोण? इतक्या अंधारात तो इथे काय करत होता? तो तसाच निपचित पडलेला पाहून माझ्या डोळ्यात पाणी आलं.
मी हे काय करून बसलो असा विचार मनात आला. मी धावत जाऊन त्याला उचलण्यासाठी पुढे गेलो आणि त्या मुलाला आपल्या कुशीत घेतलं. आणि तेवढ्यात आजूबाजूच्या अंधारातून कुठेतरी एक गुणगुणण्याचा आवाज येऊ लागला. घुमणारी, अस्पष्ट, जणू एखादी बाई काहीतरी गुणगुणत होती. मी आजूबाजूला पाहिलं. दाट झुडपांशिवाय तिथे काहीच नव्हतं. वर उंच झाडाकडे पाहिलं. जंगल असूनही ती झाडं एखाद्या प्रेतासारखी स्तब्ध, निश्चल उभी होती. तो आवाज नेमका कुठून येतोय हे मला कळत नव्हतं. मी पुन्हा खाली पाहिलं आणि धक्का बसला. तो मुलगा माझ्या हातातच नव्हता. तिथे काहीच नव्हतं. क्षणभर मी अवाक झालो. आताच तर तो मुलगा माझ्या कुशीत होता आणि क्षणात तो कुठे गेला? एक विचित्र भीतीची लाट माझ्या संपूर्ण अंगातून धावून गेली. तेवढ्यात मला लहान मुलाच्या हसण्याचा आवाज ऐकू आला. मी पाहिलं तर तोच मुलगा रस्त्याच्या कडेला असलेल्या झुडपातून बाहेर येत एका बाजूने दुसऱ्या बाजूला धावत गेला. अरे थांब थांब, मी त्याला हाका मारत राहिलो, पण तो अंधारात, धुक्या झुडपांमध्ये आणि झाडांमध्ये कुठेतरी विरून गेला. मी रस्त्याच्या कडेला जाऊन थांबलो. माझे हातपाय पुढे सरकायलाच तयार नव्हते, कारण पुढे फक्त घनदाट अंधार होता. मनात विचार आला, हे सगळं फारच विचित्र आहे. तिथे जाऊन तरी मी काय करणार? इथून निघून जाणंच बरं. पिशाच भूत असो वा नसो, पण इथे थांबलो तर एखादा जंगली प्राणी नक्कीच जीव घेईल. आणि त्याच क्षणी पुन्हा कुठेतरी तेच गुणगुणण्याचे सूर ऐकू आले, जणू एखादं गाणं. पण अशा सुनसान ठिकाणी इतक्या दाट अंधारात कोण गात असेल? आजूबाजूला तर कुणीच नव्हतं. तिथे घडत असलेलं सगळंच विलक्षण आणि भयानक होतं. मी समोर त्या दिशेकडे लक्ष देऊन पाहिलं. कुणीतरी आहे, एखादी बाई. ही जागा खरंच विचित्र आहे. मला काहीच कळत नव्हतं. मी घाईघाईने गाडीत जाऊन बसलो आणि गाडी सुरू करण्याचा प्रयत्न करू लागलो. तीन चार प्रयत्नानंतर गाडी सुरू झाली. तेव्हा कुठे माझ्या जीव भांड्यात पडला. तो वृद्ध माणूस कदाचित बरोबरच म्हणाला होता, हा रस्ता योग्य नाही. मी तिथेच थांबून विचार करू लागलो, पुढे जावं की गाडी वळवून मागे फिरावं. तेवढ्यात अचानक धडाम आवाज झाला. काहीतरी जोरात गाडीच्या छतावर आपटलं. त्या आवाजाने माझं काळीज थंड पडलं. अंगात एक जोराचा झटका बसला आणि संपूर्ण शरीर थरथर कापू लागलं. त्याचवेळी गाडीची हेडलाईट आणि गाडी दोन्ही पुन्हा बंद पडल्या. मी पुन्हा गाडी सुरू करण्यासाठी घाईघाईने प्रयत्न करू लागलो आणि पुढच्याच क्षणी हेडलाईट एकदम चमकली आणि लगेचच पुन्हा विझली. पण त्या क्षणिक प्रकाशात मी पाहिलं, पुढच्या रस्त्यावर कोणीतरी मानवी आकृती माझ्याच दिशेने चालत येत होती. नीट दिसत नव्हतं ती नेमकी काय आहे, पण माझा मेंदू तर्क लावू लागला. तो आकार एखाद्या बाईसारखा वाटत होता. दाट कोहऱ्यात तिची धुसर छाया दिसत होती.
ते पाहताच मी निर्णय घेतला, मागे जाणेच योग्य. यावेळी मी हेडलाईट लावलीच नाही. कशीबशी गाडी मागे वळवली. त्या सावलीकडे पाहण्याची हिंमत माझ्यात नव्हती. माझ्या डोक्यात सतत एक प्रश्न घोळत होता, मी खरंच एखादा चुकीचा रस्ता पकडला आहे का? मी कुठल्या भुताटकी ठिकाणी तर अडकलो नाही ना? थोडं अंतर मागे गेल्यावर मी हेडलाईट लावली आणि आधीपेक्षा थोडा वेग वाढवण्याचा प्रयत्न केला. पण तो रस्ता इतका खराब होता की गाडी चिखलात अडकली तर तिथून बाहेर काढणं आणखी कठीण होईल, ही भीती सतत मनात होती. आणि मग मला पूर्ण रात्र तिथेच काढावी लागेल. दूरदूरपर्यंत एकही घर, एकही वस्ती दिसत नव्हती. सगळीकडे फक्त अंधारच अंधार पसरलेला होता. अवघे दोन चार मिनिटेच झाली असतील तेवढ्यात मला पुन्हा समोर रस्त्याच्या एका बाजूने चालणारी एक बाई दिसली. मी गाडीचा वेग थोडा कमी केला. त्या क्षणी माझ्या डोक्यात नेमकं काय चाललं होतं हे मलाच कळत नव्हतं. पण पुढच्याच क्षणी मी गाडी पुन्हा वेगात चालवली आणि तिच्या पुढे निघून गेलो. काहीही झालं तरी मला त्या जंगलातून बाहेर पडायचंच होतं. मी जे पाहत होतो ते खरंच होतं का? तो साया खरा होता का, की फक्त माझ्या मनात भीती घर करून बसली होती? हे काहीच मला समजत नव्हतं. आजूबाजूचं वातावरण पूर्णपणे शांत होतं. मी स्वतःलाच वारंवार समजावत होतो. पुन्हा थोडं अंतर पार केल्यावर अचानक तोच लहान मुलगा वेगाने धावत माझ्या गाडीसमोरून गेला. त्याला अचानक समोर येताना पाहून मी गाडीला जोरात ब्रेक मारला. मला काय होत होतं हेच कळेना. तो मुलगा कोण होता, ती बाई कोण होती आणि हे दोघं इतक्या घनदाट जंगलात त्या अंधारात काय करत होते? मी गाडी पुढे नेण्याचा प्रयत्न करत होतो तेवढ्यात तीच बाई झुडपातून बाहेर येऊन थेट माझ्या गाडीसमोर उभी राहिली. यावेळी मात्र मी हेडलाईट बंद केली नाही. मला पाहायचं होतं ती नेमकी काय करणार आहे. ती बाई रस्त्याच्या अगदी मधोमध शांतपणे उभी होती आणि मग तिने फक्त आपले मान वळवून फारच विचित्र पद्धतीने माझ्याकडे पाहिलं. त्याचवेळी ती काहीतरी गुणगुणू लागली. तिचा तो मंद अस्पष्ट आवाज माझ्या कानावर पडत होता. त्या बाईचा चेहरा खोल सुरकुत्यांनी भरलेला होता. हेडलाईटच्या प्रकाशात त्या सुरकुत्या ठळकपणे दिसत होत्या. बाहेर आलेले भुरकट डोळे पूर्ण उघडे होते आणि चमकत होते. तिची त्वचा एखाद्या सरड्यासारखी पिवळी, ठिकठिकाणी लालसर दिसत होती. ते दृश्य अतिशय विचित्र आणि भयावह होतं. मला काही सुचत नव्हतं. ती बाई भयानकपणे हसत होती, काहीतरी विचित्र गुणगुणत उभी होती. एक अनोळखी खोल भीती हळूहळू माझ्या मनात घर करू लागली. असं वाटत होतं जणू आता काहीतरी भयंकर घडणार आहे. आणि तेवढ्यातच अचानक गाडीचे मोटार आणि हेडलाईट दोन्ही बंद पडल्या.
घाबरून मी घाईघाईने किल्ले फिरवत हेडलाईट सुरू करण्याचा प्रयत्न केला. लाईट लागली आणि पाहतो तर समोरची ती बाई कुठेच दिसत नव्हती. ती अचानक गायब झाली होती. ते पाहून मी थोडासा सुटकेचा श्वास घेतला, पण लगेचच मला प्रचंड उकाडा जाणवू लागला. बाहेर भयानक थंडी असूनही माझ्या अंगाला घाम फुटू लागला. मी गाडी चालवण्याचा प्रयत्न केला, पण ब्रेक किंवा ॲक्सिलेटर दाबायची ताकदही पायात उरली नव्हती. असं वाटत होतं जणू माझा रक्तदाब अचानक वाढत चालला आहे. मला जोरजोरात श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. शरीरावर कुठल्या तरी अदृश्य दडपणाचा भार वाढत चालला होता. जणू मी एखाद्या भट्टीत बसलो होतो. हळूहळू माझा श्वास कोंडू लागला. मी माझ्या बाजूची काच खाली केली आणि डोकं बाहेर काढून खोलखोल श्वास घ्यायला लागलो. तरीही गाडीतून बाहेर पडण्याची हिंमत माझ्यात नव्हती. त्रास वाढू लागल्यावर मी दुसऱ्या बाजूची काचही खाली केली आणि तेव्हाच मला जाणवलं, मागच्या सीटवर कोणीतरी बसलेला आहे आणि मला ते एकटक पाहत आहे. डोळ्याच्या कोपऱ्यातून मला त्याची झलक दिसली, पण तरीही मागे वळून पाहायची हिंमत माझ्यात झाली नाही. त्या जाणीवेने मी एकदम ताठ बसलो. स्टेअरिंगवर दोन्ही हात घट्ट रोवून धरले. आता माझं शरीर अक्षरशः थरथरत होतं. मेंदू जणू सुन्न झाला होता. तरीसुद्धा मागे बसलेल्या त्या अस्तित्वाची अगदी बारीक सारीक हालचालसुद्धा मला जाणवत होती. गाडीत एक मंद पिवळसर लाईट लागलेली होती आणि त्याच क्षणी मागून पुन्हा तेच गुणगुणण्याचे सूर ऐकू येऊ लागले. मी थरथरत निश्चल बसून राहिलो. तिरप्या नजरेने पाहायचा मी प्रयत्न केला. ती एक विधवा बाई होती. अंगावर पांढरी साडी, केस मोकळे सोडलेले, कपाळ पूर्णपणे पांढरं, चेहरा कोरडा, रखरखीत, त्वचा एखाद्या सरड्यासारखी. चेहऱ्यावर कुठलाही भाव नव्हता, पण तिची नजर ती मात्र थेट माझ्यावर खिळलेली होती. त्या भयानक जाणीवेमुळे माझ्या अंगावर पुन्हा पुन्हा काटा उभा राहत होता, पण जणू माझं शरीर तिथेच गोठून गेलं होतं. मला तिला विचारायचं होतं, तू कोण आहेस, माझ्या मागे का लागली आहेस? पण गळ्यातून शब्दाचं बाहेर येत नव्हते. मी फक्त शांतपणे बसून राहिलो. तेवढ्यात अचानक तिचा आवाज येणं थांबलं. मी थोडा सावध झालो. एकदम ताठ बसलो. माझी मान सरळ पुढच्या दिशेला होती. तेवढ्यात मागून तिच्या सरकण्याची हलकी हालचाल ऐकू आली. माझा घाम पाण्यासारखा वाहू लागला. तेव्हाच मला खात्री झाली, हे काही साधं नाही, हे कुठलं तरी प्रेत किंवा हडळ आहे. हा विचार येताच माझं शरीर पुन्हा एकदा थरथर कापू लागलं. माझा श्वास फुलू लागला. मनातल्या मनात मी देवाचं नाव घेऊ लागलो. मनात आठवतही नव्हतं की मी कधी मा कालीचं नाव घेतलं होतं किंवा तिची पूजा केली होती, पण त्या क्षणी नकळत माझ्या तोंडातून देवी महाकालीचं नाव निघू लागलं. स्वतःला धीर देण्यासाठी मी एकदा तिला पाहायचं ठरवलं. हळूचा नजर उचलून समोरच्या आरशात पाहिलं. तीही आरशात मला पाहत होती. त्या क्षणी आम्ही दोघं एकमेकांकडे पाहत होतो. ती बाई हलकसं पण अत्यंत भीषण हसू देत तुटक तुटक श्वास घेत हसत होती. तिच्या त्या शैतानी भयावह नजरेने माझं रक्त अक्षरशः गोठून गेलं. एक विचित्र शहारा माझ्या अंगातून पळून गेला. त्या नजरेत मृत्यूची भीती होती. ती तोंड पूर्ण उघडून हसत होती. मोठ्या मोठ्या डोळ्यांनी मला एकटक घुरत होती. ते सगळं सहन करणं माझ्यासाठी अशक्य होतं. मी कसंबसं गाडीचं दार उघडून बाहेर पडायचा प्रयत्न केला, पण त्याच क्षणी मला जाणवलं माझं शरीर जणू निर्जीव झालं आहे. उठण्याचा प्रयत्न करत असतानाच मी गाडीच्या सीटवरून खाली घसरलो. घसरत घसरत रस्त्याच्या खाली कोसळलो. मी कुणाच्या तरी पायाजवळ पडलेलो होतो. नेमकं काय होतं तिथे हे मला कळत नव्हतं. वर पाहायचा प्रयत्न केला, पण माझी दृष्टी धुसर होत चालली होती. तो गुणगुणण्याचा आवाज अजूनही कुठेतरी दूरवरून कानावर पडत होता. मला वाटलं ती हडळ माझ्याच जवळ उभी आहे. मी डोळे उघडे ठेवायचा जोर लावला, पण अचानक समोर प्रचंड तेजस्वी प्रकाश जाणवला. जणू एखादा दाट कोहरा डोळ्यासमोर पसरला होता. तो प्रकाश पाहणं माझ्यासाठी अशक्य झालं आणि तिथेच पडल्या पडल्या मी बेशुद्ध झालो. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी एका जुन्या खाटेवर, जुन्या बिछाण्यावर अंग आकसून झोपलेलो होतो. नजर वर उचलायची माझ्यात अजिबात हिंमत नव्हती. पण काही वेळाने एका विचित्र जाणीवेने मी झटकन उठून बसलो. उठताच मी खोल श्वास घ्यायला लागलो. मी जे काही पाहिलं होतं ते सगळं आता तिथे नव्हतं. सगळं नाहीसं झालं होतं. तेवढ्यात माझ्या बाजूला एक माणूस उभा असल्याचं मला दिसलं. तोच तो माणूस होता जो संध्याकाळी मला रस्त्यावर भेटला होता. त्याने मला काळ्या चहासारखं काहीतरी प्यायला दिलं आणि गंभीर आवाजात म्हणाला, हे पी, ताप उतरायला मदत होईल. माझे हात अजूनही थरथरत होते. कसाबसा भिंतीचा आधार घेत मी बसलो आणि ते कडू काळपट पाणी पिऊ लागलो. मग तो माणूसही जवळच बसला. एक दीर्घ श्वास घेत तो म्हणाला, मी तुझी लाश शोधायला जंगलात गेलो होतो, पण पाहिलं तर तुझे श्वास चालू होते, म्हणून तुला उचलून इथे घेऊन आलो. ती हडळ कुणालाही जिवंत सोडत नाही, पण तुझ्या शर्टच्या खिशात काहीतरी होतं ज्यामुळे काल रात्री तुझा जीव वाचला.
त्याचं बोलणं ऐकून मला प्रचंड लाज वाटली, कारण त्याने मला आधीच इशारा दिला होता, हा रस्ता योग्य नाही असं सांगितलं होतं. मग त्याने माझ्याकडे पाहत एक कागद उघडला आणि मला दाखवला. त्या कागदावर देवी कालीचं चित्र होतं. तो म्हणाला, हेच ते ज्यामुळे काल तुझा जीव वाचला. तोच तो कागद होता जो साहेबांच्या आईंनी मला गाडीत ठेवायला दिला होता. देवी कालीची एक छोटीशी प्रतिमा. ते चित्र पाहताच मी डोळे बंद केले, मनोमन मा कालीला प्रणाम केला आणि त्या रात्रीचं सगळं भयावह दृश्य एखाद्या चित्रपटासारखं माझ्या डोळ्यासमोरून सरकत गेलं. सगळ्यात शेवटी मी ज्या पायाजवळ पडलेलं होतं ते पाय गडद निळ्या प्रकाशात चमकत होते. ते नक्की काय होतं हे मला माहीत नाही, पण मला पूर्ण विश्वास आहे ते महाकालीचेच चरण होते किंवा त्यांचा कुठला तरी अंश. कदाचित म्हणूनच मी त्यांना स्पष्ट पाहू शकलो नाही. मी हे सगळं त्या माणसाला सांगितलं तेव्हा तो म्हणाला, आज तुझा जीव कुणाच्या तरी श्रद्धेमुळे वाचला आहे. तुझी स्वतःची श्रद्धा असती तर कदाचित मातेचं दर्शनही झालं असतं. मातेचं दर्शन मिळणं इतकं सोपं नसतं. आई ही आईच असते. ती आपल्या मुलाला कधीही संकटात पाहू शकत नाही. तू नकळत तिला हाक मारलीस म्हणून ती तुला वाचवायला आली. मग तो पुढे म्हणाला, त्या हडळीची कथा पण अशीच आहे. अनेक वर्षापूर्वी तिने आजूबाजूच्या गावकऱ्याचं जगणं असह्य केलं होतं. तेव्हा ती हडळ नव्हती, पण तिचं डोकं ठीक नव्हतं. सतत लोकांशी भांडणं, कोणत्याही कारणावरून मारामारी, ती कधीही थांबत नसे. तिचा नवरा तिला खूप समजावत असे, पण तिला समजावून समजावून तो स्वतः थकून गेला होता. आणि मग एक दिवस त्या जंगलात एका जंगली प्राण्याच्या हल्ल्यात तिच्या नवऱ्याचा मृत्यू झाला. त्या घटनेचा तिला जबरदस्त मानसिक धक्का बसला. गावकऱ्यांना वाटलं आता तरी ती सावरलेली दिसेल, पण तसं काहीच झालं नाही. उलट तिचं वागणं आणखी वेड्यासारखं होत गेलं. काही दिवसातच तिचा मुलगा अचानक कुठेतरी गायब झाला. तिला वाटलं की गावकऱ्यांनी मुद्दाम तिला त्रास देण्यासाठी तिच्या मुलाला गायब केलं आहे. पण नंतर कोणीतरी तिच्या मुलाला जंगलाच्या दिशेने जाताना पाहिल्याचं सांगितलं. हे कळताच तीही आपल्या मुलाचा शोध घेत जंगलात निघून गेली. पण त्यानंतर ते दोघेही कधीच परत आले नाही. खूप दिवसांनी काही लोकांना त्या बाईचं कुजलेलं प्रेत जंगलात सापडलं. तिचाही मृत्यू जंगलातच झाला होता, पण तिच्या मुलाचा मात्र कुठेच मांगसूम लागला नाही.
आणि मग एक दिवस अचानक ती लोकांना हडळ म्हणून दिसू लागली. रात्रीच्या वेळी ती आजूबाजूच्या गावातून फिरत असे, काहीतरी गुणगुणत राहायची. तिच्या येण्याने संपूर्ण गावावर एक अपशकुनाची छाया पसरली. गावकऱ्यांना रात्री अपरात्री आसपासच्या परिसरातून विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. जो कोणी त्या जंगलात अडकायचा त्याच्यासोबत नक्कीच काहीतरी वाईट घडायचं. विशेषतः रात्रीच्या अंधारात. ती एक भटकणारी आत्मा होती. म्हणूनच गावातील पंडितांनी त्या जंगलाला चारही बाजूंनी अग्नीच्या सीमारेषेत बांधून टाकलं. मंत्रोच्चार करून ती जागा बांधली, जेणेकरून त्या बाईची आणि तिच्या मुलाची आत्मा आपल्या मर्यादेतच राहील. आजही लोक सांगतात ती जंगलात फिरताना दिसते. असं म्हणतात की आजही ती आपल्या मुलाचा शोध जंगलात घेत आहे. पण त्या दिवशी मातेचा आशीर्वाद माझ्यासोबत होता, म्हणूनच मला काही झालं नाही.